नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये बघूया की pik vima जो उर्वरित राहिलेले जे शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये कोणत्या दिवशीपासून वर्ग केला जाणार आहे, त्या संदर्भातला आपण संपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये जाणूया. चला तर मग बघूया. जसं की शेतकरी मित्रांनो बघू शकता की सरकारकडून चौसष्ट लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अडीच हजार कोटींचं वाटप होणार आहे असं सांगण्यात आलेलं होतं आणि त्याच्यासाठी सत्तावीस ते अठ्ठावीस मार्चला म्हणजे सॉरी सत्तावीस अठ्ठावीस हा मार्चला जी आर एक निर्गमित करण्यात आला आणि एकतीस मार्चच्या अगोदर म्हणजे ते पैसे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जातील असं सरकारकडून सांगण्यात आलेलं होतं. आणि सरकारकडून सांगण्यात आलं गेलं तरी धीरंगे त्याच्यासाठी भरपूर प्रमाणात झाले. तर तर लवकर म्हणजे लवकर जो जिल्हा म्हणजे वाटप करण्यासाठी सुरू झालेला होता तो होता लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत म्हणजे पन्नास ते साठ नाही सत्तर सत्तर टक्के वाटप झालेलं आहे. आणि पुन्हा परभणी परभणी हिंगोली आणि नांदेड या तीन जिल्ह्यामध्ये अधिसूचना निघालेली आहे आणि त्या जिल्ह्यांना अग्रिमचा pik vima वाटप करण्यात आलेला आहे आणि वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि परभणीमध्ये संपूर्ण संपूर्ण नव्वद नव्वद टक्के म्हणायला हरकत नाही, पंचवीस टक्के जे रक्कम आहे ती परभणीचे जे शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेली आहे. आणि ती जे राहिलेल्या जो उर्वरित जो म्हणजे पंच्याहत्तर टक्के pik vima जो आहे तो परभणीच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील येत्या दोन ते तीन दिवसांपूर्वीच वाटपाला सुरुवात झाली आहे. मग आता दुसरा प्रश्न आहे की राहिलेले शेतकरी म्हणजे आता राहिलेले शेतकरी कोणते की शेतकऱ्यांनी ऑनलाईन क्लेम केला होता, क्लेम केलेला होता म्हणजे की बहात्तर तासाच्या अगोदर क्लेम करण्यात आलेला होता आणि तरी पण त्यांच्या खात्यामध्ये म्हणजे की pik vima आणखीन देखील पाठवण्यात आलेले आहे. आणि काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचे अठरा चार दोन हजार पंचवीसपासून यील्ड बेस असं झिरो दाखवत आहे. आणि त्यांचा म्हणजे त्याचं कारण पण मित्रांनो सांगतो की त्याचं एक म्हणजे शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे की जो स्टार्टला म्हणजे तुमचा जो लोकलाइज्ड pik vima जो तुमचा स्टँडिंग क्रॉप असतं ज्या त्यावेळी ज्या ज्या त्यावेळी जे तुम्ही म्हणजे ऑनलाईन तक्रार दाखल करता आणि ती तक्रार दाखल केली त्याचा यशस्वीरित्या देखील तुमचा पंचनामा झालेला असतो. आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे की तुमचं पीक कापणी प्रयोग पीक कापणी प्रयोगाच्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही तुमचे पीक म्हणजे कापून ठेवलेलं असेल म्हणजे की जसे की आपली सोयाबीन आहे त्याची कापणी केलेली आहे आणि तिचे ढीग वगैरे घालून ठेवलेले असतील आणि कापून ठेवलेले जे ढीग आहे त्याचा जर तुम्ही ऑनलाईन पंचनामा केलेला असेल म्हणजे की तो यील्ड बेस याच्या अंतर्गत, मग त्याच्यामुळे पीक विमा कंपनीने जो आहे तो यील्ड बेस झिरो, कारण की यील्ड बेस हा कंपनी अंतर्गत प्रयोग हा म्हणजे की आपल्या तलाठी किंवा आपले जे कृषी अधिकारी असतात ते महसूल मंडळावर आधारित असतो, त्याच्यामुळे तो तुम्हाला मंजूर करण्यात आले. पण जो तुमचा जो लोकलाइज्ड जो pik vima आहे तो तीस एप्रिलच्या आतमध्येच येणार, म्हणजे तुमचा अठरा चार दोन हजार पंचवीसपासून तुमचा शो करत आहे की तुमचं झिरो रक्कम दाखवत आहे. आणि झिरो रक्कम दाखवली तरी घाबरण्याचं काही कारण नाही, कारण की तुमचा लोकलाइज्डचा pik vima येत्या म्हणजे की तीस तारखे तीस एप्रिलच्या आतमध्ये तुमच्या म्हणजे जो आधारला बँक अकाउंट लिंक आहे त्या खात्यामध्ये पैसे यशस्वीरित्या पाठवण्यात येतील. आजचा जर अपडेट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.